नमस्कार, आपण पाहताय janpravas लाईव्ह आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा. ज्यांनी शेतकऱ्यांवर गोळ्या व लाठ्या चालवल्या त्यांच्या मांडीला मांडी लावून राजू शेट्टी बसलेत. शेट्टींना दुर्बुद्धी सुचल्यानं त्यांनी वारंवार बाजू बदलली आहे. त्यांचा परिणाम नक्कीच भोगावा लागणार असल्याचा इशारा महसूल मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी दिला. हातकणंगले, शिरोळ, इचलकरंजी, शाहूवाडी विधानसभा मतदारसंघात भाजप शिवसेनेची ताकद आहे. वाळवा व शिराळा तालुक्यातील विकास आघाडीनं भाजप शिवसेनेचे उमेदवार धैर्यशील माने यांना पाठिंबा दिल्यानं चिंता मिटल्याचं त्यांनी सांगितलंय. जिथे जिथे मला यावं लागेल तिथे तिथे मी नक्की येईन असं आश्वासन त्यांनी दिलंय. पेटनाका इथे विकास आघाडीच्या कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते. सदाभाऊ खोत कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. चंद्रकांत दादा म्हणाले, शेतकरी हिताचे निर्णय घेणाऱ्या मोदींचे तुम्ही भक्त झाला असता तर हातकणंगले लोकसभा मतदारसंघात एकतर्फी निवडणूक झाली असती. मी केलेली टीका शेट्टींना झोंबली. बिंदू चौकात समोरासमोर येण्यास कधीच घाबरत नाही. राज्य सरकारनं एफ आर पी वाढवली आहे, दुधाला अनुदान, साखरेचा दर जाहीर केला, त्यामुळे राजू शेट्टी बेरोजगार झाला असल्याची टीका त्यांनी यावेळी बोलताना केली आहे. या कार्यक्रमात जिल्हा परिषदेचे सदस्य जगन्नाथ माळी, निजाम मुलाणी, नंदकुमार निळकंठ, नगरसेवक बाबासू सूर्यवंशी, अमित ओसवाल, शकील सय्यद, सतीश महाडिक, कपिल ओसवाल, मंगल शिंगण, सुप्रिया पाटील, अमर पडळकर यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. काँग्रेस व राष्ट्रवादीच्या वादात भाजप वाढत आहे, त्यामुळे भाजपला ठेचण्यासाठी राष्ट्रवादीला सवतीची वागणूक देऊन डिवचू नका, आमचे नेते जयंत पाटील साहेबांवर आरोप करू नका, असं मत sangli विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष कमलाकर पाटील यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलंय. मात्र या बैठकीत विशाल पाटील यांनी जयंत पाटील यांच्यावर कौतुकाचा वर्षाव केलाय. महापालिका क्षेत्रातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक सांगलीतील राष्ट्रवादी कार्यालयात पार पडली आहे. या बैठकीत राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. या बैठकीत बोलताना sangli विधानसभा मतदारसंघ क्षेत्राचे अध्यक्ष कमलाकर पाटील यांनी काँग्रेस व राष्ट्रवादीतील मतभेद मिटवणं आवश्यक आहे, त्यासाठी काँग्रेसने एक पाऊल उभं यावं, आम्ही देखील येतो, मात्र आम्हाला सवतीची वागणूक द्यावी. नागानं फणा काढला आहे असं विशाल पाटील तुम्हाला वाटतंय ना, या नागाला ठेचण्याची काम राष्ट्रवादी करेल, मात्र खाऊन जातं गाव आणि जयंत पाटलांचं नाव अशी परिस्थिती निर्माण करू नका. विशाल पाटील यांनी झारीतील शुक्राचार्य विश्वजित कदम यांना म्हटलं नसल्याचा खुलासा केला. मग ते म्हटले कुणाला असा सवाल त्यांनी केला. विशाल पाटील आक्रमक नेतृत्व आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी व स्वाभिमानी शेतकरी संघटना या तिन्ही पक्षांवर विशाल पाटील फ्री आहेत, त्यामुळे तुम्ही जरूर खासदार होणार, मात्र साहेबांना भविष्यात डिवचू नका. आमचं आहे तर हाय, नाहीतर नाही असं आहे, असं असतं. त्यामुळे राष्ट्रवादीचे आमदार जयंत पाटील यांच्याबरोबर प्रेमानं वागावं असं मत कमलाकर पाटील यांनी व्यक्त केलंय. ज्यांच्या विरोधात दहा वर्ष आंदोलनं केली, गावागावात संघर्ष निर्माण झाला, ज्यांनी आंदोलनात घुसा, दंगल घडवा असे आदेश दिले, त्या राष्ट्रवादीच्या व साखर कारखानदारांच्या मांडीला मांडी लावून बसण्याचं पाप खासदार राजू शेट्टी यांनी केलंय. खासदारकीच्या लोण्यासाठी हा बोका बहुजन समाजात भांडण लावत होता असा आरोप सदाभाऊ खोत यांनी केलाय. आम्हीही गावागावातील वाद मिटवणार असून सर्व पक्षातील कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन लढणार आहे. यावेळी धैर्यशील माने, उल्हास पाटील, सी बी पाटील, आनंदराव पवार, विक्रम पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. राजू शेट्टी यांच्या विजयासाठी ज्यांनी साथ दिली, विरोधकांना अंगावर घेतलं, त्या विकास आघाडीच्या नेत्यांशी काही चर्चा न करता काँग्रेस राष्ट्रवादीच्या बाजूला गेले.
हात स्वच्छ असणारे भ्रष्टाचारी लोकांबरोबर गेलेच कसे? माझा निर्णय योग्य आहे, मी कुठेही जाऊन निवडणूक घेऊ शकतो असा दांभिकपणा व गर्व ज्यांच्या अंगात भिनला आहे. राजू शेट्टी यांनी भावनिक व ढोंगीपणानं एक वोट व एक नोट मोहीम राबवली, परंतु काँग्रेस राष्ट्रवादीशी आघाडी केल्यानंतर पैशासाठी डब्बा ठेवायचा गरज नाही, ते पैशाच्या ढिगावरच बसलेत. पैशाचा डब्बा व ढीग गायब करतील आणि विधानसभेला त्यांच्या बरोबरीला राहणार नाहीत. कार्यकर्त्यांना न्याय द्यायचा आव आणून त्यांची पुरती वाट लावतील. मेंढपाळांना चार पैसे मिळतील, त्यांचं जीवनमान उंचावेल. यासाठी खासदार महात्मे यांनी केंद्र सरकारकडे शेळ्या व मेंढ्या परदेशात निर्यात करण्याची मागणी केली होती, त्याला राजू शेट्टी यांनी विरोध केला. sangli लोकसभेसाठी धनगर समाजाचे गोपीचंद पडळकर यांना स्वाभिमानीचं तिकीट दिलंय, तर त्यांच्या व्यवसायाला पाठिंबा द्यावा लागेल, म्हणूनच त्यांनी ऐनवेळी उमेदवारी नाकारली. त्यामागे जातीयवादी विचारसरणी असल्याचा आरोप सदाभाऊ खोत यांनी केला आहे. जिल्ह्यात दादा बापूवाद पेटून दोन्ही घराण्यांना सत्तेच्या बाहेर काढलं व स्वतः सत्तेत शिरले, त्यामुळे आता पाडापाडीचं राजकारण बंद करणं काळाची गरज आहे. जयंत पाटील यांच्याकडे राष्ट्रवादीचं पालकत्व आहे, त्यांनीच माझ्या उमेदवारीचं नाव घेतलंय, त्यामुळे त्यांनी माझं पालकत्व स्वीकारून आशीर्वाद देतील व दादांचा नातू खासदार होईल असा विश्वास काँग्रेस राष्ट्रवादी स्वाभिमानी शेतकरी संघटना आघाडीचे उमेदवार विशाल पाटील यांनी राष्ट्रवादीच्या बैठकीत व्यक्त केला. महापालिका क्षेत्रातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक येथील राष्ट्रवादी कार्यालयात पार पडली आहे. या बैठकीला उमेदवार विशाल पाटील, राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज, sangli विधानसभा क्षेत्र अध्यक्ष कमलाकर पाटील, युवकचे शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज, महानगरपालिकेतील गटनेते मैनुद्दीन बागवान, पंचायत समितीचे सदस्य अशोक मोहिते, शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे आदी उपस्थित होते. दादा बापू वाद पिढीजात सुरू आहे. सांगलीची जागा स्वाभिमानीला जाण्यामागे जयंत पाटीलच असतील अशी खतखत मनात होती, त्यामुळे झारीतील शुक्राचार्य असं मी म्हणालो, पण जाऊ दे. ज्यावेळी शेतकरी संघटनेचा उमेदवार निश्चित करण्याची वेळ आली होती त्यावेळी माझ्या नावाची शिफारस राजू शेट्टी यांच्याकडे जयंत पाटील यांनी केली होती, त्यामुळे मी स्वाभिमानीकडून मैदानात उतरलो आहे. जयंत पाटील यांच्या आशीर्वादाने वसंतदादांचा नातू आता खासदार होणार आहे, त्यामुळे दादा बापू वाद आता कायमस्वरूपी संपणार असल्याचं विशाल पाटील यांनी बैठकीत सांगितलंय. लोकसभा निवडणुकीच्या निकालाचा अचूक अंदाज वर्तवणाऱ्या ज्योतिषासाठी चक्क एकवीस लाख रुपयांचं बक्षीस अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीनं ठेवण्यात आलंय. ज्योतिषशास्त्र ही फसवणूक आहे. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं देशभरातील ज्योतिषांना अचूक उत्तरासाठी एकवीस लाखांचं बक्षीस जाहीर केलं होतं, ते कोणी स्वीकारलं नाही. त्यामुळे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीतही भाकीत तंतोतंत सांगणाऱ्या ज्योतिषांना हे आव्हान देत असल्याची माहिती अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्य कार्यवाहक doctor Nitin Shinde, doctor आर्ड डॉक्टर संजय निटवे आणि राहुल थोरात यांनी दिली आहे. सांगलीमध्ये संपन्न होत असलेल्या ज्योतिष संमेलनाला अंधश्रद्धा निर्मूलन समितीने विरोध केला.
ज्योतिष संमेलनाला आव्हान देण्याची आमची तयारी होती. गतवेळी पुण्यात ज्योतिषांची पोलखोल केल्यानंतर ते हतबल झाले. त्यांनी आमच्यासमोर सपशेल नांगी टाकली आहे. अवकाशात लाखो किलोमीटर दूर असलेले ग्रह हे पृथ्वीवरील मानवी जीवनावर परिणाम करतात. या चुकीच्या पायावर ज्योतिष सांगितलं जातं. त्यांचा पायाच चुकीचा आहे. तसंच दोन हजार चौदाच्या निवडणुकीत देशभरातील सर्व ज्योतिषांना अचूक भाकीत वर्तवण्यासाठी आव्हान दिलं होतं. शंभर टक्के नाही, कमी प्रमाणात देखील उत्तर दिल्यास एकवीस लाखांचं बक्षीस जाहीर केलंय. परंतु ज्योतिष मंडळाचे अध्यक्ष नंदकिशोर जकातदार आणि इतरांनी ते स्वीकारलं नाही. या निवडणुकीतही आम्ही आव्हान देत आहोत. मानवी स्वभावाचा फायदा ज्योतिष घेतात. विज्ञानाच्या कसोटीवर ते शास्त्र टिकत नाही. सहावी सातवीच्या पाठ्यपुस्तकात ग्रहताऱ्यांविषयी परिपूर्ण माहिती आहे. त्याची विद्यार्थ्यांना खोलवर प्रत्यक्षात माहिती देण्याची गरज असल्याचं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं. डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे उपचार सुरू असताना एक वर्षाच्या चिमुकल्याचा मृत्यू झाल्याचा आरोप करत नातेवाईकांनी रुग्णालयात गोंधळ घातला. पोलिसांनी वेळीच धाव घेतल्यानं मोठा अनर्थ टळलाय. याबाबत संजयनगर पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. श्रावणी मनोज इंगवले असं मृत बालिकेचं नाव आहे. आज सकाळी ताप आल्यामुळे श्रावणी इंगवले हिला संजयनगर परिसरातील डॉक्टर हिंदूराव कोळेकर यांच्या संजीवनी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं. दुपारी साडेतीन वाजता तिची प्रकृती खालावल्यामुळे डॉक्टर कोळेकर यांनी नातेवाईकांना भारती हॉस्पिटलमध्ये दाखल करण्याचा सल्ला दिला. नातेवाईकांनी श्रावणीला तातडीनं भारती हॉस्पिटलमध्ये दाखल केलं, मात्र तिचा मृत्यू झाला. त्यामुळे संतप्त नातेवाईकांनी डॉक्टर कोळेकर यांच्या हलगर्जीपणामुळेच मृत्यू झाल्याचा आरोप करत हॉस्पिटलकडे मोर्चा वळवला. डॉक्टरांना धक्काबुक्की केल्याचा प्रकार घडलाय. संजयनगर पोलिसांनी तात्काळ धाव घेत हॉस्पिटल परिसरात बंदोबस्त तैनात केला. त्यामुळे मोठा अनर्थ टळला. नातेवाईकांनी डॉक्टर कोळेकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. डॉक्टरांना ताब्यात घेत पोलिसांनी त्यांना संरक्षण दिलंय. डॉक्टरांवरील आरोप सिद्ध करण्याची जबाबदारी सिव्हिल सर्जन व त्यांच्या समितीकडे असते. नातेवाईकांनी केलेल्या आरोपांची शहानिशा केली जाईल. त्यासाठी सिव्हिल सर्जनची एक समिती असते. त्या समितीचा अहवाल आल्यानंतर डॉक्टर दोषी असतील तर गुन्हा दाखल केला जाईल, असं संजयनगर पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजय सुर्वे यांनी सांगितलंय. धनगर समाजामध्ये सध्या सर्वाधिक लोकप्रिय असलेले तरुण नेते गोपीचंद पडळकर यांना वंचित बहुजन आघाडीचं तिकीट देण्याबाबत तत्वतः निर्णय घेण्यात आलाय. अद्यापही पडळकरांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब झालेला नाही. sangli लोकसभा मतदारसंघातून संजय काका पाटील व विशाल पाटील या दोघांशी पडळकर लढत देतील. उमेदवारीबाबतचा अंतिम निर्णय घेण्यासाठी गोपीचंद पडळकर हेलिकॉप्टरने नागपूरमध्ये दाखल झाले. वंचित बहुजन आघाडीनं sangli चं तिकीट जयसिंग तात्या शेंडगे यांना दिलं होतं. हे तिकीट रद्द करून प्रकाश शेंडगे यांना देण्याच्या हालचाली सुरू झाल्या होत्या, पण आता आयत्यावेळी पडळकर यांना उमेदवारी देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. वंचित बहुजन आघाडीनं यापूर्वीच पडळकर यांना उमेदवारीची ऑफर दिली होती. पडळकर यांनी वंचित बहुजन आघाडीमधून निवडणूक लढवावी असं आवाहन आघाडीच्या नेत्यांनी जाहीर व्यासपीठावरून केलं होतं. पडळकर शेट्टी यांच्या भरवशावर अवलंबून राहिले, पण शेट्टी यांनी आयत्यावेळी पडळकर यांना डावलून विशाल पाटलांना तिकीट दिलं. त्यानंतर पडळकरांनी अपक्ष निवडणूक लढवण्याची घोषणा केली.
सांगलीतील धनगर समाजाचे कार्यकर्ते तसेच आंबेडकरांच्या कार्यकर्त्यांनी पडळकर यांच्या उमेदवारीला अधिक पसंती दिली आहे. कार्यकर्त्यांकडून आलेलं मत गृहीत धरून प्रकाश आंबेडकर यांनी पडळकर यांना तिकीट देण्याचा निर्णय घेतलाय. पडळकरांच्या प्रवेशामुळे प्रकाश आंबेडकर यांची सोलापूरमधील ताकद वाढण्यासही मदत होणार आहे. sangli व सोलापूर हे गोपीचंद पडळकर यांचं होमपिच आहे. त्यांची या दोन्ही जिल्ह्यात मोठी ताकद आहे. या ताकदीचा फायदा आंबेडकरांना होईल असं सांगण्यात आलेलं आहे. प्रसिद्धीसाठी कोण नेमकं काय करेल याचा काही नेम नाही. सातारचे अभिजित बिचुकले हे नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणाने चर्चेत असतात. आजही असंच झालंय. सचिन बिचुकले हे मूळचे जरी सातारचे असले तरी त्यांनी आज चक्क सांगलीमधून लोकसभेसाठी आपली उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. हा उमेदवारी अर्ज दाखल करत असताना त्यांनी जी अनामत रक्कम भरायची असते ती पंचवीस हजार रुपयांची चिल्लर पिशवीतून आणली होती. पाच आणि दहा रुपयांची नाणी मोजताना मात्र अधिकाऱ्यांची पुरती दमछाक झाली होती. सचिन बिचुकले हे मूळचे सातारचे, ते उच्च शिक्षित आहेत. ते नेहमीच वेगवेगळ्या कारणांनी चर्चेत असतात. त्यांनी चक्क उदयनराजे भोसले यांच्या विरोधात लोकसभेची निवडणूक लढवलेली आहे आणि त्यामध्ये त्यांचा पराभवही झालेला आहे. आता त्यांनी लोकसभा निवडणुकीसाठी sangli मतदारसंघातून निवडणूक लढायचं निश्चित केलंय. त्यांची सासरवाडी sangli म्हणून सांगलीचा विकास करण्यासाठी त्यांनी लोकसभा निवडणुकीत उभा राहिल्याचं सांगितलंय. आज त्यांनी sangli jilhadhikari कार्यालयात आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी त्यांनी जी अमानत रक्कम भरायची असते ती चक्क दोन पिशव्यात चिल्लर भरून आणली होती. दहा आणि पाच रुपयांची चिल्लर घेऊन ते साताऱ्याहून सांगलीला आले होते. हा आगळा वेगळा माणूस पाहण्यासाठी jilhadhikari कार्यालयात कामानिमित्त आलेल्या माणसांची आणि कर्मचाऱ्यांची मोठी गर्दी झाली होती. मात्र या चिल्लर घेऊन आलेल्या माणसाची चर्चाच दिवसभर jilhadhikari कार्यालयामध्ये पाहायला मिळाली. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेल्या मिरजेच्या मीरासाहेब यांच्या उर्सास प्रारंभ झालाय. सातपुते वाड्यातून चर्मकार समाजाचा मानाचा गलेप सकाळी सात वाजण्याच्या सुमारास मीरासाहेब यांना अर्पण करण्यात आलाय. पहाटेपासूनच दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी होती. महाराष्ट्रासह इतर राज्यातूनही भाविक मिरजेच्या मीरासाहेब उर्सास येत असत. चर्मकार समाजाचा मानाचा गलेप अर्पण करण्यासाठी दयाधन सोनवणे, भैया सातपुते, नगरसेवक आनंद देवमाने, तानाजी सातपुते, बंदेसाह मनेर, अजगर शरीक मसलत, दीपक वाघमारे आदी उपस्थित होते. महापालिका प्रशासनातर्फेही मीरासाहेब दर्ग्यास गलेप अर्पण करण्यात आलाय. महापौर संगीता खोत, किरण जमादार, महापालिकेचे सहाय्यक उपायुक्त मेथे यांच्या उपस्थितीत वाजत गाजत हा गलेप अर्पण करण्यात आला. महापालिकेचे सर्व विभागाचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. दर्ग्यामध्ये भाविकांची प्रचंड गर्दी होती. दर्शनासाठी मोठी रांग लागली होती. miraj शहर पोलीस स्टेशन पासून ते दर्ग्यापर्यंत मेवा, मिठाई, खेळणी, झोपाळे इतर साहित्यांचे दुतर्फा दुकाने लागली आहेत. प्रचंड गर्दीमध्ये उर्सास सुरुवात झाली आहे. उर्सामध्ये खरेदीसाठी गर्दी जाणवत आहे. उर्सावर आचारसंहितेचं सावट स्पष्टपणे जाणवत होतं. कोणत्याही राजकीय नेत्याचं डिजिटल दिसत नव्हतं. पोलीस बंदोबस्तही चोख ठेवण्यात आलेला आहे.
जिल्ह्यातील इतिहासात प्रथमच तृतीयपंथीने लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला होता. राष्ट्रविकास सेनेच्या वतीनं मोना तुपलोंडे यांना उमेदवारी देण्यात आली होती. मात्र आज त्यांना तृतीयपंथीयांच्या संघटनेनं त्यांची भेट घेत समजूत काढत तृतीयपंथीयांच्या संघटनेनं वंचित बहुजन आघाडीला पाठिंबा दिला आहे. त्यामुळे वंचितांना न्याय देण्यासाठी वंचित बहुजन आघाडी लढत असल्यानं त्यांनी वंचित बहुजन आघाडीला पाठिंबा देण्याचं जाहीर केलं आहे. सामाजिक न्यायापासून वंचित असणाऱ्या तृतीयपंथीयांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी त्यांच्या सर्वसामान्यांचा पाठपुरावा करण्यासाठी sangli मध्ये राष्ट्रविकास सेनेच्या वतीनं मोना तुपलोंडे यांनी लोकसभेसाठी उमेदवारी जाहीर केली होती. जिल्ह्याच्या इतिहासामध्ये प्रथमच पहिल्यांदा तृतीयपंथीयांनी लोक लोकसभेसाठी उमेदवार उभा राहणार होता. मात्र तृतीयपंथी नेते आणि वंचित बहुजन आघाडीच्या प्रवक्त्या दिया शेख यांनी याबाबतची माहिती मिळाल्यानंतर त्यांची भेट घेतली व त्यांची समजूत काढली आणि तृतीयपंथीयांनीही सर्व समाजाच्या सर्व वंचित घटकांना न्याय देण्यासाठी तृतीयपंथीयांनी पाठिंबा दिलाय. त्यामुळे मोना तुपलोंडे यांनी आपली उमेदवारी मागे घेण्याची त्यांनी विनंती केली. त्यांच्या विनंतीला मान्य करून आपली जाहीर केलेली उमेदवारी मागे घेऊन या वंचित बहुजन आघाडीला पाठिंबा देत असल्याचं मोना तुपलोंडे यांनी जाहीर केलं आहे.